नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi goshta या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनी दारू पित असते आणि तेवढ्यात आता खरोखरच हॉस्पिटलमधनं एक सिस्टर येते, फीडबॅक फॉर्मवर सही घ्यायला. तेव्हा आता सावनी चिडते आणि ती म्हणते, काय चाललं आहे तुमचं, आज काय ऑटोग्राफ डे आहे का? तुमची सर्व्हिस छान आहे बरं का, आता जा इथनं. आणि तेव्हा ती म्हणते, पण आमच्याकडनं कोणीच आलेलं नाही, मी पहिल्यांदाच येते आहे. हे ऐकून मात्र आता लगेचच सावनी शुद्धीवर येते आणि धावतच सईकडे जाते आणि सईला म्हणते, काय गं, तू तर आत्ता सँडविच खायला तयार नव्हती ना, आत्ता कसं काय खाल्लं? आणि प्लेटवरची स्माईल बघून तिला अजूनच शंका येते. तेव्हा सई म्हणते की मुक्ताई मला सांगते की अन्नाचा अपमान करायचा नाही. आणि दुसरीकडे आता सावनीला लगेचच लक्षात येतं की मुक्ता इथं आली होती. त्यानंतर ती वकिलाला फोन करते आणि त्याला सांगू लागते की माझ्याकडनं अशी चुकी झाली आहे. तेव्हा तो म्हणतो, त्यांनी बरोबर केलं आहे का? तुम्ही जे त्यांच्यासोबत केलं त्यांनीच ते केलं आहे. तर तेव्हा आता सावनीला फार टेन्शन येतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता सागरला गुड न्यूज देते की आता सई लवकरच आपल्याकडे असेल. तेव्हा तो म्हणतो, मी लगेचच कोर्टात हे पेपर सबमिट करतो. इतक्यात मात्र सईला घेण्यासाठी सागर सावनीकडे पोहोचतो. मात्र सावनीसुद्धा तसंच करते, मुक्तासारखं ती सईला घेऊन तिथून पळण्याचा प्रयत्न करते. परंतु सागर म्हणतो, असा विचार पण करायचा नाही, चोवीस तास माझं तुझ्यावर लक्ष असणार आहे. तेव्हा मात्र आता सावनी घाबरते आणि इथपर्यंत येऊन शेवटी मी माती खाल्ली असं ती मनाशी म्हणते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.